नमस्कार, मी सय्यद कलीम मुसा, माझे सहकारी मुसा अन्सारी आणि सुरेश चव्हाण. आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी आता ढोकी इकडे दाखवा, ही खेड रस्ता जातो आणि हा हायवेला राष्ट्रीय महामार्गाला मिळतो हा रस्ता. आता मी जास्त काय बोलणार नाही. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव अधीक्षक अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील, त्यांना मी दाखवतो की आमचं काम काय, तुम्ही जी काम करता मी लोकांना दाखवतो की इथं काय समस्या आहेत ते. हा पूल याजवळ साईडला लावलेली ही पाईप, ही कटाडा पडलेला आहे इथं. हा भाग एक, हा भाग दुसरा तुम्हाला दाखवतो. साईडचं बॅरिगेट दिसते तिथं कुठं पाईप दिसतंय आहे का? पाईप इथं कुठं दाखवा. आहे किती दिवस जीवाशी खेळणार? आता मी ह्याच ही पूल आहे छोटा, डबल गाडी पास होऊ शकत नाही ट्रक जर असेल तर. आणि सा- संध्याकाळी रात्रीच्या वेळी जर आलं तर अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. चला, हे खड्डे, ही खड्डे चुकवण्याच्या नादात खड्डा जर एखादा जर चालक चुकत असेल, ते साईडचं दिसत नाही, हा कटाडा पुलाचा दिसत नाही, त्याच्यामुळं गाडी खाली जाऊ शकते, अपघात घडू शकतो रात्रीच्या वेळेस. हां, घ्या ते खड्ड्याचं अंतर मोजू आपण, खड्ड्याचे अंतर मोजू. वीस फुटात तीन खड्डे, बरोबर? किती बाय कितीचा खड्डा बघा. तीन फुटाचा खड्डा, हा आडवा. एक दीड ना, तीन बाय दीड फुटाचा खड्डा, हा एक बाय एकचा खड्डा. खड्डे दाखवा सगळे. हे खड्डे तीन मोठा सहा फूट. हां, हा सहा फुटाचा खड्डा. हां, सहा फुटाचा खड्डा.
तिकडे काय नाही, सगळं खड्डायचं म्हणावं. डो- डोकीच्या उसात सगळं खड्डायचं म्हणावं.
आपण प्रवासी कोण जाणून घेऊ या इकडं.
काय नाही, ढोकी ते धाराशिव पर्यंत जो रस्ता आहे त्यात पूर्णपणे खड्डे आहेत सगळे. आणि ही आज नाही, तीन वर्षापासून चालू आहे. आणि पावसाळा चालू झाला की तेवढ्या पुरतं भरतेत, बाकी पुन्हा हाय असं पहिल्यासारखी पोझिशन होती.
गुत्तेदारला पैसे देते,
नाही नाही, जनतेला फसवा,
हा, ऐका त्यांचं आता. हा
हां,
जनतेला
गुत्तेदारला पैसे द्यायचे तर ना हाणते.
जनतेला
हां, काय नाही, लय लोक लोकांची निचारा भावना
सर एक मिनिट हा. सर
हा, ह्यांच्याकडे एकदा घ्या.
झाली.
अ, सर जी काम चालू आहे त्याचे सर्व नियोजनबद्ध पाटी लावायला पाहिजे. क- कोणतं काम चालू आहे तर ह्याने लावलेलं नाही. काय काम करू लागले सर्वसामान्य जनतेला पण माहीत पाहिजे, कोण करू लागले आणि काय करू लागले ह्याची पण माहिती पूर्णपणे पाहिजे जनतेला पण.
ऐक ऐका अधीक्षक अभियंता साहेब, बघा नागरिकांचं काय म्हणणं येतंय ते तुम्हाला पुढे दाखवतो मी.
हो भाई, जाऊ का?
की त्यांचं म्हणणं आहे की पाटी लावायला पाहिजे, कुठं खड्डे असतील त्या खड्ड्याच्या ठिकाणी एखादा बोर्ड जर लावला तर ती अपघात टळू शकतो. पण एवढी कर्तबगारी सार्वजनिक बांधकाम दाखवणार नाही धाराशिव ही तर पक्क आहे. अजून दीड खड्डा देखो इकडं, प्रत्येक पाच फुटावर, प्रत्येक दहा फुटावर, सात फुटावर खड्डे. ही खड्डे वाहन चालकाने कसे वाहन चालवायचे, होणारे नुकसानाला जबाबदार कोण, असा प्रश्न वाहनधारकातून होताना दिसत आहे. आता ही गाडी यायला लागली समोरून, ही गाडी आता ही ही समोरून गाडी यायला लागली. इथे का इधर इथे का ही खड्डे एक दीड दीड दोन दोन फुटावर खड्डे. ही हम्म ही साईडला तसं झालेलं आहे, साईड पट्ट्या पूर्ण. हम्म ही साईड पट्टी, ही साईड पट्टी आणते बिघड. ती खड्डा चुकवण्यासाठी प्रत्येक वाहन चालक रस्त्याच्या साईडला घेतो, साईड पट्टीवर. या इकडं कम समोर घ्या कॅमेरा एकदम समोर.